नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी आज तुम्हाला सोळा मार्च रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकऱ्यांसाठी बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर मी तुम्हाला बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम एकदम चांगल्या क्वालिटीचे बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना विचारू आपण जोड्यांची किंमत काय आहे काय नाही. तर बघा तुम्ही. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर भाऊ, काय किंमत आहे आपल्या जोडीची?
आपली जोडीचे सांगायला एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर आहे. शेतकरी मित्रांनो, एक लाख सत्तर सत्तर हजार रुपये किंमत सांगायची. जोड पहा तुम्ही, पूर्ण एकसारखी जोड आहे.
एकदम
पायांमध्ये बघा तुम्ही, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली आहे. माणसापेक्षा एकदम हाईट चांगली मोठी जोडची पाहू शकता तुम्ही.
पुरा बाजारात नाही अशी टॉप
जोड पण एकच नंबर आहे, पूर्ण बाजारमध्ये नाही जोड पाहू शकता तुम्ही. एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची. गिराईक आल्यावर ते काही पण म्हणजे दहा वीस हजार रुपये कमी जास्त करून टाकतील. तुम्ही फक्त समक्ष इकडे दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर दादा, आपला दाताला कशी जोड?
करतात दादा.
दाताला करता ते का? दात दाखवा बरं का. शेतकरी मित्रांनो, तुम्ही दात वगैरे पाहू शकता बैल जोडीचे. बरोबर, दाताला करदात. एक लाख सत्तर सांगायची किंमत आहे. गिराईक आल्यावर आपण कमी जास्त वगैरे करून टाकू.
कमी जास्त आज आपण पाचच बिल आणलेले तिथं पंचवीस बिल घरी.
जोड किती उतरले आपल्या आज? पाच बैल आणले, बाकी घरी असतील का आपले? पण पंचवीस बैल घरी आहे म्हणजे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक लाख सत्तर सांगायची. हमेशा बाराही महिने त्यांच्या दावणीला बैलजोड्या असतात. कारण की मध्येच म्हणजे तुम्ही विचारलं होतं आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला की दादा त्यांच्या जोड्या येत नाही आहे. तर आता त्यांच्या बैलजोड्या वगैरे आलेले आहे, तुम्ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा, ही कशी म्हैची किंमत वगैरे?
याची एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार. माडवी आहे का?
माडवीचे सर्व मार्क्या बस या फिर्या संपूर्ण कामाची बैलगाड्याची गॅरंटी.
असं आहे का? कामाची गॅरंटी कशी राहील हिची? मार्के आबास्या उडबाजाचे संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल म्हणजे. तर शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही, जोड पण पूर्ण एकसारखी गॅरंटेड माल असतो दादा त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. तर दात दाखवा बरं का हिचीवाले दादा. एकवीस सांगायला किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर हिच्यात पण आपण पाच दहा हजार रुपये जे कमी होतील ते करून टाकू म्हणजे शेतकरी. हिचे कसे दोन दिवस तीन दिवस पैसे हाकलून, असं आहे का?
गोष्टीत बाबा द्या ना.
दोन दिवस तीन दिवस पैसे हाकलून म्हणजे का हो काका?
हो हो
पाहू शकता शेतकरी मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
तर सिंगलच्या काय लावलाय काका तुम्ही रेट?
त्याचे एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार रेट लावला आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सिंगल बैल आहे, एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे सांगायची. तर गिऱ्हाईक आल्यावर ते करून टाकतील कमी जास्त. आणि हा आपण सिंगल आहे का?
नाही तो नाही.
आपला नाही आहे का तो? तर शेतकरी मित्रांनो, दादा त्यांचा नंबर घेऊ. दादा, नाव सांगा तुमचं.
रवींद्र छबीलाल पारधी, पाटणदा.
रवींद्र छबीलाल पारदी. मोबाईल नंबर द्या काका.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव
चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याण्णव
चाळीस एक्क्याऐंशी.
चाळीस एक्क्याऐंशी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोड वगैरे खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन जर तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. त्यांच्याकडे म्हणजे हमेशा म्हणजे दावणीला बाराही महिने बैलजोडे असतात आणि गॅरंटेड बैलजोडे असतात. तर त्यांच्या आपण बैलजोडींचे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर असे क्वालिटीच्या बैलजोड्या आहे. पंचवीस बैलजोड्या वगैरे उतरलेले आहे त्यांच्या. तर त्यांच्या बैलजोड्या जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्या आडी दिवस पण सौदा वगैरे चालतो. त्यांच्या घरी पण जाऊन तुम्ही सौदा वगैरे करू शकता. तर चला मग तुम्हाला आता आपण राहुल धनगर, राहुल भाऊ सोनवणे यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देऊ.
तर बाजार वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, बाजार वगैरे भरून गेलेला आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर पाहू शकता तुम्ही.
कोई बात में बैल नहीं रखते ना, पाड़े के जूता मारना था कपलांग बीच की छोड़ बोले पंचालीस के मांगे उन्होंने.
काय
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही, व्यवहारावर गंमत आलेली आहे. नमस्कार राहुल भाऊ, किती जोड्या उतरले राहुल भाऊ?
नमस्कार. उभा काढा ना काका, तर समजे आपल्या चार जोड्या आहेत.
किती जोड्या उतरले राहुल भाऊ आज? चार जोड्या उतरले का?
हा हा हे मागताय एकाहत्तर हजारचे मागितले आता ते.
काय मांग झाली का ही जोडीची मार्केटला? मागताय कितीपर्यंत मागताय? एकाहत्तर हजारला मागितले गेले का?
हा
आपल्या अपेक्षा काय तरी पण
ते त्यांना आखरी पंच्याऐंशी हजार सांगून दिले फायनल.
पंच्याऐंशी हजार सांगितले. दादांनी कितीपर्यंत मागितले तरी पण?
ते आता चालू पन्नास हजारचे माग
चालू पन्नास हजारपर्यंत का? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची. राहुल भाऊ सोनवणे चोपड्याचे व्यापारी आहे. त्यांच्या दावणीला म्हणजे हमेशा म्हणजे बाराही महिने बैलजोड्या वगैरे असतात. तर मांग वगैरे झालेली बैलजोडी ती त्यांना म्हणजे द्यायची, त्यांना परवडेल तसं त्या रेटमध्ये मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यवहारबाजीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. तर जोड पहा शेतकरी मित्रांनो तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी आहे आणि पूर्ण गॅरंटेड जोड आहे त्यांच्याकडे. दाताला कशी आहे राहुल भाई?
करता ते
दाताला करदात करते का? कामाची गॅरंटी, मार्क्या बस या फिर्याचे संपूर्ण मालक तुम्ही.
फुल गॅरंटी, मार्के पैशाची गॅरंटी, सर्व तालुका आपण.
बाकी जोड कुठे आहे आपले?
बाकीची एक जोड आहे.
ही एक जोड आहे का?
हा
तर शेतकरी मित्रांनो तसंच म्हणजे राहुल दादा त्यांची ही पण एक जोड आहे. जोड पाहू शकता तुम्ही पूर्ण, त्यांच्याकडे जोड पण चांगली आलेली. जोड पूर्ण मागून पुढून पाहू शकता, कारण की शेतकरी कसं आहे पायांमध्ये खांद्यांमध्ये संपूर्ण जोड चेक वगैरे करता. जोड बघा तुम्ही, त्याच्यानंतरच खात्री करा जोड कशी घ्यायची, काय घ्यायची, परवडेल का नाही आपल्याला त्या हिशोबाने. तर जोड बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो. हिची या जोडची किंमत विचारू, दाता दाताला कशी काय आहे ते संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. दाताला कशी काका जोड मग हे?
हे पुरे आले
दाताला पूर्ण झाले का? तर हिची किंमत कशी राहुल दादा?
त्यांचे पंच्याण्णव सांगतोय.
पंच्याण्णव सांगताय का?
हा नाही ते काय मागितले.
हिला पण मागितली का मार्केटमध्ये कोणी? मागितले नाही आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, हा सिंगल का?
हा एक बैल मागितला तर पस्तीस हजार. हा तिकडे
सिंगल बैल पस्तीस हजारला मागितला गेला आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोडची किंमत पंच्याण्णव हजार सांगायला आहे, आल्यावर ते पाच दहा हजार रुपये शंभर टक्के कमी करतील. तर आता बघू आता व्यवहारमध्ये काय होतं त्यांच्या जोडींच्या, काय काय नाही.
तुम्ही तर मागा, रुपया तर काढा. अरे एक रुपया तो बी लिया या संगे ओळख द्या फक्त. अरे
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, तुम्हाला मी व्यापारींच्या बैलजोड्यांचे पण संपूर्ण माहिती घेर देणार आहे मी. भाऊ नमस्कार, काय किंमत लावली जोडीची?
एकदा
एक लाख दहा का? दाताला कशी आहे?
कर्जात आहे.
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं का. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता दादा त्यांची बैलजोडी हमेशा म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येते. दाताला करदात करते हा ही पण का?
हो,
असं आहे का? कामाची गॅरंटी कशी राहील?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी भेटेल म्हणजे मार्क्या बस या
मार्क्या ऊस पट्या मार्क्या
संपूर्ण मालक तुम्ही म्हणजे. तर किंमत किती? एक लाख दहा आहे का? असं आहे का?
वीस वा.
असं आहे का? दोन दिवस पैसे आकलून म्हणजे.
हो,
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा भाऊ तुमचं,
आपला आमचं काय अं, पंकज चौधरी.
तुमचं नाव. हां पंकज चौधरी का? मोबाईल नंबर काय तुमचा?
तोच भाऊ सांगतो.
असं आहे का? पंकज भाऊ, मोबाईल नंबर द्या बरं तुमचा. नव्याण्णव बावीस बारा चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी.
एक लाख दहा हजार सांगायची किंमत आहे का जोडीची? गिरायक आल्यावर करून टाकू कमी जास्त. म्हणजे मार्क्या पैशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर हिची काय लावली पंकज दादा?
यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? मागितलं का मार्केटमध्ये कोणी? पासष्ट सत्तर हजारपर्यंत मागताय. म्हणजे दाताला कशी आहे?
दाताला पूर्ण झाली.
दाताला पूर्ण झाली म्हणजे. हा. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोड एक नंबर क्वालिटीची आहे, पूर्ण एकसारखी आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी तर एकदम चांगली जोड आहे. म्हणजे कारण की कसं आहे, जोड पण पहा तुम्ही कशी आहे, पूर्ण एकसारखी जोड आहे. दाताला करदात आहे. पंच्याण्णव हजार रुपये सांगायची किंमत आहे. मार्केटला पासष्ट हजारपर्यंत मागितली गेलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही पंकज दादांना तुम्ही भेटू शकता.